तर स्वागत आहे आपलं आपल्या एका नवीन व्हिडिओवरती. आज एक भव्य दिव्य असे गुसाडे या ठिकाणी ओपनचा मैदान संपन्न होत आहे आणि याच मैदाना मात्र आपल्या सर्वांच्या लाडका मथुर आणि घोरचा सर्जा कोणत्या गटात पळाला, तर काय झालं, आज गट पास झाला की नाही याची मित्रांनो तुम्हाला अपडेट देणार आहे. तर आधी जर आपल्या चॅनलवरती नवीन असाल, चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा, जेणेकरून तुम्हाला नवीन नवीन अपडेट भेटत राहतील. तर आधी मित्रांनो, विठ्ठल नानाचा तेजा आणि सर्जा देखील गट पास झाले आहे. तसेच पिंटू शेट मोडक यांचा कॉकटेल गट क्रमांक 15मध्ये गट पास झाला आहे. तसेच सातार एक्सप्रेस बलमा देखील मित्रांनो गट क्रमांक 6मध्ये गट पास झाला आहे. तसेच बुलढाणा एक्सप्रेस बब्या देखील गट क्रमांक 5मध्ये पाला आणि गट पास झाला आहे. ते साई प्रतिष्ठान डार्ली यांचा हरण्या देखील गट पास झाला आहे. त्यानंतर आपल्या सर्वांचा लाडका मथुरच
काय झालं मथुरत
मित्रांनो गट क्रमांक 36 मध्ये पळाला मथुरने व घोडचा सर्जा आणि गाडीला आहे टॉपक स्पीड लागला आहे आणि गट क्रमांक 36 मध्ये मात्र विजय प्राप्त केला आहे. घोडचा सर्जा आणि मथुर सेमीसाठी पात्र ठरले आहे. तर आपला व्हिडिओ आवडला असाल, चॅनलला मात्र सबस्क्राईब करायला विसरू का.